गाईज, अड्ड्याचा आढावा. वा, किती सुंदर वाटतं ना. टॉप लेवलचा ड्रोन शॉट, ड्रोन शॉट आहे गाईज. हो, आवाज फक्त माझा येतो पण ड्रोन शॉट आहे. इकडे आपली बैला, इथे माझा मामू सुद्धा आहे, त्यांचा नेहमी ध्यान ठेवतो बैलांचा, कोच आहे त्यांचा तो. येस, आपल्या ब्लॉग मध्ये अशीच मजा असणार आहे. नमस्कार, संपूर्ण बैलगाडा रसिकांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आज जरा काहीतरी युनिकसा माझा पण जरा लुक आहे. आज चालू शर्तीना ब्लॉग काय बनवता येत नाही, कारण की मंडळी विषय असं होतं कसं माहिती आहे, सगळं बघायला लागतं, कामाधंदा आहे, त्याच्यामुळे एक ठिकाणी टाईम देऊ शकत नाही. पण जसं जमल तसं आस्ते आस्ते टाकायचा प्रयत्न करता. सो आपले बैला नेल्या चार आज, किंग किंग नेल्यात सगळं. तर जाऊ आता बघायला. ऐला हबीबी कम तू बैलगाडा शर्यत. सो चला, आपण जायचं तर आहे, आता बघू कसा काय होतो. आणि माझे बैलगाडा रसिक मायबाप मस्तपैकी मजा करतील, मला माहिती आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आणि जे माझे डेली ब्लॉग बघतात त्याही सुद्धा ॲडजस्ट करून घ्या आजचा दिवस बैलगाडा ब्लॉग, कारण की कुठे जात नाही. आणि मला माहिती आहे खूप जण एक्सायटेड असतात माझ्या ब्लॉगसाठी. ए मामी, काय बोलतोय बोल. आपली लोक लई बघण्यासाठी एक्सायटेड असतात आपल्या विषय असा, म्हणून ब्लॉग बनवतो मी. ज्यांना बघायचा ते मनापासून नक्की बघतात, नाहीतर काय बोलणारी बोलतच राहणार आहेत. चला तर गाईज ॲडजस्ट करा. मला माहिती आहे खूप जणांना, काही जणांना म्हणजे कसं प्रत्येकाला वेगवेगळ्या गोष्टी सवय असतात. जसं माझी डेली मजा मस्ती असते ते बघण्याची कोणाला सवय असतं, पण ॲडजस्ट करा. इसके बाद में जो मजा आने वाला है ना, एक नंबर. आपण जाणार आहे लवकरच, 10 दिवसाची एक मोठी ट्रिप सुद्धा प्लॅन आहे. जाम भारी भारी, काय टेन्शन नाही. पुढे ब्लॉग्स येतीलच, पहिले कमाई पण करायला पाहिजे, नाही तर दोन टाईम घरात जेवायला भेटतो तो बी भेटायचा बनवू शकतो आपल्याला. हे विषय आहे. चला, पप्पा पैसे देते का? नायकी का है शूज, नायकी का शूज. तू बस चष्मा देख, डायलॉग बॅच ना झाला. पण काय नाही, जास्त आपण मजा पण करू. म्हणजे आम्ही बैला नेल्या, आमची मजा बघा कसं असतं. मी असं जात नाही जास्ती, पण आता ज्या महिन्यानंतर चाललोय, ज्या महिन्यानंतर पण जेव्हा पण जाऊ ना तेव्हा मजा असतं आपल्या ब्लॉगमध्ये, बैलगाड्याचा असून द्या. कारण की मी ना मागं कसा करायचो माहिती आहे का, या बैलाची घ्यायचो लगे ती टाका त्या बैला ती, तसं नाही. आपल्याला मी हा म्हणा ना आवड आहे या गोष्टीची, म्हणून मी ब्लॉग बनवत असतो. पैसे विषय मायने नाही रखत आपण, रखते नाही ना मायने हम, पैसा नाही मायने ठेवत आम्ही, फक्त मजा. काही धुलीपासून वाचण्याचं संरक्षण कवच हे बघा, पक्की धुले आणि अतिशय सुंदर मैदान. सांगायचा विसरलो तुम्हाला कुठे आजचा माहिती असेल सगळ्यांना, पण एक सांगतो, एक पद्धत आहे बोलण्याची ब्लॉगरची. श्री मलंगगड याच्या पायथ्याच्या जवळच आहे हा उसाटण्याचा एक नंबरचा मैदान आणि एकदम भारी असा मैदान. मला जाम पटते, जवळ आहे आणि लय बरं वाटतं इथे आलो. मी आधी बोनवलीला बी नाही गेलो, मी इथे येतो, ते परत तिकडे जातो रामश्याम मैदान, सावली मैदान, तीन मैदानांना गेल्या, ओल्याला गेल्या बस्तावर. त्याच्यानंतर आपण आधी कुठेच नाही गेलो. बघू भविष्यात जर वाटलाच क्रेज आहे पक्का आपल्याला, म्हणजे असा पैशाच्या बाबतीत नाही, बैलगाडा ब्लॉगच्या बाबतीत नाही बोलत, जर असा वाटला का चला आपला बैल आला टॉपमध्ये आहे, तर मग जाऊ शकतो. पण आता आपलं सध्या बैल टॉपच आहे, तुम्हाला दाखवतो जाऊन. चला डायरेक्ट आपल्या बैलांना आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपले हार जीत काय हो त्या सगळं दाखवू. म्हणजे you know कसं हारलो तरी आपण पुढच्या वारीला येऊन जिंकून जाऊ, आता जिंकलो तरी पुढच्या वारीला कवा ना कवा हारणार आहे. हे दाखवणंच गरजेचं आहे. चला काहीच अड्ड्यान आल्यावर बघा बैला, हे देखलो इथं आता सध्या त्यांची सावलीचा सावली आहे भाई. हे बा, मी बैलांचं ब्लॉग नाही बनवीत, पण मला आवड आहे, आज आल्या म्हणून बनवता, असा विषय आहे. इथं सावलीचा त्यांचा प्रबंध चालू आहे मस्तपैकी. इथं थांबा, तुम्हाला दाखवतो मी काय काय आपल्याकडे आजचा काय काय हत्यार आहे. यो आहे सोन्या 2323 आपला काळीच आला आला जवळ आला, थांब बाई. आणि यो बघा, याला बघून कोणची आठवण येते नक्की कमेंटमध्ये सांगा. नावलौकिक बैल आहे, त्या बैलाची मला आठवण येते याला बघल्यावर. आणि तुम्हाला कोणची येते ते नक्की सांगा. यो शिवा आणि यो टायगर आता जस्ट गाठवला आहे. नो बेबी चिल न यो कनावर आता निशान, निशान भाई थांब, मारशील ना करशील माझा निशान. आता या असा पद्धतशीर आपली सगळी उतरवल्या बाईला. आज ज्या काय होणार आहे ते आपल्या ब्लॉगमध्ये घडामोड दिसणार आहे, तर जॉईन राहा शेवटपर्यंत. आईस अड्ड्याचा आढावा, वा किती सुंदर वाटतं ना. टॉप लेवलचा ड्रोन शॉट, ड्रोन शॉट आहे गाईज. यो आवाज फक्त माझा येतो पण ड्रोन शॉट आहे. इकडे आपली बैला, इथे माझा मामू सुद्धा आहे, त्यांचा नेहमी ध्यान ठेवतो बैलांचा, कोच आहे त्यांचा तो. येस, आपल्या ब्लॉगमध्ये अशीच मजा असणार आहे. नाही इकडे जरा बघू शकता किती सुंदर वाटतं ना, खूप सारे बैल आल्यात. पण आज आपण कोणला न कव्हर करता फक्त आपल्या बैलांनाच कव्हर करायचा आहे. आपल्या म्हणजे मनानं मग बाईक बीक ते घेता ना, मग आपल्या आपल्याला बरं वाटतं जरा, असं काही बी बोललो तरी चालू शकतो, कोणाला राग नाही येणार, मजा बी येईल, फॅमिलीला बी बघायला बरं वाटत अशी याची भूकच तरीके चालले ना बहुत तरीके विषय खोल आणि पृथ्वी गोल व्हायची परत
नाही, चांगलं होतं. बोलच आहे.
माहिती होता मला, त्याच ऐकत होता या बडी चालू आहे. आता बैला बघायला येतील लोक, शरद जमायला बघू आपली कावा जमते नाही ते तसा आपण नाव पण फिरू शकतो आज ना, आज तसा नाव फिरू शकतो, बघू आता करू.
इथे आंब्याचा सुंदर आलाय, सुंदर मलंगगड एक्सप्रेस सुंदर. आज त्याची लाखाची शर्यत आहे सुंदरची.
कोणासोबत आहे मामा आज शरद त्याची?
त्याची आहे
सुंदरची. हा बैल चाललाय काही सुंदर आंबेगावचा. हे बघा दोन गोंड्यावर कोणासोबत आहे?
पनवेलवाला आहे.
आता इकडे नुन्या भाई आपला, नुन्या भाई, नुन्या भाई काय ज्यूस बीस आहे का नाही?
बघू. काय करतो?
मागवले देतात त्या.
मागवल्यात ना, चालेल चालेल. काय ज्यूस पिल्यानंतर ब्लॉग पक्का चालतो आपला.
माली येतो.
माली ज्यूस आणायला गेलाय आता जस्ट.
माली ज्यूस आणायला गेले.
फॉर्च्युनर घेऊन गेलाय, येतो, येईल लवकरच येणार आहे तो. आम्ही आलो इंडियावर घेऊन, पण जाताना फॉर्च्युनर मध्ये गेला तो. ए सागर भाऊ एक नंबर दाखवा, असा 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 बरोबर दिसतात, बरोबर. रॅबिट रॅबिट टीट, ए रॅबिट टीट दिखाव, रॅबिट टीट दिखाव.
शक्तिमान.
शक्तिमान. चला काय लई बंकत झाले नंतर आता. हा, कसा स्ट्रगल असतो. हा पकड तू पकड, मी मामाला दाखवतो आमच्या जरा. बघा मामा आमचा गाठ बांधताना दिसतोय, बैलांना सावली करताना. त्याच्या आयुष्याची गाठ सुद्धा लवकरच बांधण्यात येणार आहे. आता सध्या बैलांच्या आयुष्याला गाठ बांधून म्हणजे त्यांना सावलीचा बंदोबस्त करतो. सावकाश प्रकारे करा, खूप बैल आलेत. आधी बी यायचं अड्डा आणखीन भरला नाही तेवढा. येईल मजबूत, येईल मजबूत कार्यक्रम होणार आहे, टेन्शनच नाही. बघा गाईज अड्डा भरले असा. आता सध्या ज्यूस प्यायला आले आम्ही पहिले तर. नुन्या शेट पाचतो बोलतो सगळ्यांना, आज हुकमी काम आहे म्हणून शर्तीने आलो ना, ज्यूस नाही पिला यो छपा चंजाचा, मग काही फायदाच नाही. आपल्या माणसाला घ्या म्हणजे झाला, ते आपल्या गाववाल्याला पुरं गेला पाहिजे. काय कसा काम ए बाय. गाईस या कलिंगड खायला
हम काढून देतो.
शरद जमत नाही आहे. इकडे पब्लिक बघा कशी.
कलिंगडी के
यो किरण भाई, ए बाई शाबास. माझी बुट्टा एक फेमस युट्यूबरची बुटा बघू शकता तुम्ही आज कालाच्या सावलीमध्ये अटकली आहे.
कालाच्या पडद्यात गेली.
बापूर्ण श्रद्धांजली
पूर्ण श्रद्धांजली.
पुत्र्या भाई. हा बघा शरद न जम, बघू नंतर नंतर काय विषय. आता पहिले बसला नियोजन ना कलिंगड खायला या. ए काय रे, हा
हाय ब्रो, कलिंगड खाताना एकटं एकटं देख ना.
चाल तिकडे.
आला तर नाही आमच्या इथे अर्धी
अर्धी आवशी दाना बी. सुमारे किती वाजले रे संध्याकाळच्या आता? बघ जरा जल्दी बघ, संध्याकाळ व्हायला आले ऑलमोस्ट, म्हणजे ऊन आहे, 3 वाजल्यात आता. आणि आणखी शर्यत काय आमची जमली नाही. सकाळी 11ला आलो आम्ही, पण जेव्हा शर्यत नाही जमत तेव्हा लई दुःख होत. आता जाऊन द्या, टाकू फेरा. आता शिवाचा ना टायगरचा वाटतं फेरा टाकता आणि गपचूप घरा निघता. काय करणार गाईज, मूड ऑफ केला आता. सोन्याची बी शरत आपली बघू आता थोड्या दिवसात. बिंट्याला कसा पला तर माहिती ना काही पोरानं घेऊन बारीक बारीक. चला ईशान शेठ निघालेला आहे. काय दिसतं ना नक्की अंग गाईज, कोणच्या हरकत दिसतं कमेंट मध्ये. लय लोकांना इथं थांब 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 थांब.
कोण? अरे यानी तो बरा मारला.
मजा जा जा. काय किती भारी वाटते मागचा डोंगर श्रीमलंजर. पाणी दे पाणी. चला चालवले त्याला. अड्डा बराच भरले एकदम कडक मस्त. आता या आभारी आता मस्त पैकी म्हणजे लई महिन्यातल्या आल्या ना इकडून बैलाने आला तर एक नंबर वाटतं, बाकी काही नाही. आणि अड्डा बी जाम भरले मस्त, मोठ्या मोठ्या एक दोन शर्ती झाल्या. काहीच नाही रे बाबा, आम्ही पर्सनल ब्लॉगर आहे, पर्सनल फक्त वैयक्तिक आमच्या बैलांसाठी ब्लॉगर आहे शर्तींमधला मी. कसं वाटतं काही हत्यार आपला चालते चालली साईज शिवाबाई गाडी झुपली आपली बघा मस्त कसा वाटतं आता काम. अशी प्रकारे झुपलेली आहे काम. आता दाखव तुम्हाला थोडा मग पलाताना कसा पल आहे यांचा स्पीड. ए काय रे कुठे गायब होतोस तू? कैसा कुंटा बने का भाई? चला गाईस तुम्हाला पल दाखवतो या वाघांचा आता काही क्षणात. गाईज एक नंबर पलातान, एक नंबर पलातान. जरा जरा टायमांना लाईव्ह लाईव्हची व्हिडिओ कार मी दाखवतो तुम्हाला कसा पळाला फेरा.
सांगतो तुम्हाला त्या बैल बैलाने हे बैल पालेले आज फक्त तुला बाई.
एक नंबर पळाले तुम्हाला दाखवतो मग गाईज तो फेरा बघा आता कसा गेले कडक. ओ गाईज शर्यत फायनली जमली आमची. आता आता जरा चेहऱ्यावर खुशी आली आमच्या.
हा, वरच दाखव, वरच दाखव, इथून इथून वरच दाखव.
हा मेरी जान. बाबू. ए शरद जमली रे. हे बघा एन्जॉय करता शरद टपाल सिलेक्शन.
ए ऐक ना, जर नाव नाही घेतला तरी आपण पहिला नेऊ डायरेक्ट
फायदा कर माझा. गाईस ओ भाऊजी कसं वाटतं आता जमले?
कुठची रशी आहे?
बराच थांबलो आपल्या मेहनतीचा परिणाम काय म्हणतात फल आलाय, फल फल भेटलेला आहे, आंब्याचा फल.
तिचा परिणाम झाला सांग ना. लवकर तुम्ही
अरे अरे थांबा, अरे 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 हो दादा, अरे दादा नको, अरे हो, अरे अरे नको, अरे अरे हो, अरे यार.
चल रे चल, जागा नाही इथं. ए त्या करणला घे.
नितेश दादा सुंदर बैलाचे मालक 91 91.
याला काय घेते?
करण शेठ दात दाखव तुझं, खाली दाखव तुझे.
मी काही ना खाल्ला, मी फक्त हे समोसा खाल्लेला.
काय नाही खाले समोसा कांचा खाल्लेला.
करण
समोसा.
लक बाय चान्स लाकूड जाऊन बघते गावाली ना, मग चांगली दिसेल.
सो गाईज चला आता शर्यतीला जाऊ डायरेक्ट मस्त पैकी. आपली व्हिडिओ चालतोय का का जमणार नाही तुझा.
ओके, जमणार नाही योधा म्हणला.
भैया
लय सुख, लय सुख. काहीच पोटाला हात लावला याने, असं असं खाजवला आवडा भारी जमला लगीन पहिले
तो भाऊजी लगेच कावा ब्लॉक मध्ये घ्यायचा. अरे लगेच लगीनच नाही जमलं, लगीन पाच ब्लॉक मध्ये घेतला, सहाव्या ब्लॉकला लगे लगीन जमला.
लगीन जमला.
घरची आता तोच ब्लॉक लावतात ना, भाऊजी गेले असता बाईक सगळ्या ब्लॉक मध्ये यायचा. कॉमेडी बाकी ना भाऊजींची त्या ब्लॉक मध्ये असायची ती.
चला गाईज, बैला काढायला लागतील आता.
अहो, माहिती आहे बघा ना मी पण
चला, आमची
सोन्याची शर्यत होणार आहे आपल्या सोन्या 23-23 ची.
शरद शरद जमलेली आहे आमची.
लगीनच जमाना काय करायचं बोलतोय.
आता आम्ही बैला काढतोय.
मैत्रीपूर्वक अशी शर्यत, मस्तपैकी आनंद घेऊ थोडाफार आपण पण.
हे एकवीरीला कावा न्यायचा, कावा कुठं न्यायचा.
गाईस, युद्ध प्रारंभ आरंभ, सॉरी, सोन्याची शरद जमली गाईज आपल्या.
कारण घेऊन ठेव.
आणि सोबत पुन्हा एकदा शिवा मगाशी फेरा काढलेला, पण आता परत शर्ती आडी निघाले गाडी. आता मस्तपैकी मधीन थांबता, म्हणजे तुम्हाला बी शरद बघायला मजा यायला, मला बी दाखवायला मजा शर्यत. सोन्या डेंजर आहे, तो मारत नव्हता पण आता जरा खवाले यायला भागो. इकडे शरद बघायला का कोण कोण आलाय? कोणी गावचे आमचे राणा मामा आलेला आहे. जीप जीप वाघ निघालेला आहे शर्तीसाठी गाईज. चला गाईज, हे बघ पकडला. यो पोऱ्या एकदम माहीर आहे या गोष्टी, एकदम किंग किंग बोलतात किंग. चला सोन्या आपला निघा 23-23 चा ब्रँड चमकवण्यासाठी. तसा सोबत शिवा शिवा डोक्यान मारील, डोक्यान मारील. भाग अर्जुन तू भाग. अरे पिंट्यादा, काय झालं तुझ्या डोळ्याला? आम्ही पोचली का काय? त्याला सोन्या पाकली. जिंकलो जिंकलो, अरे जिंकलो रे, जिंकलो बावड्या, मजा. चला गाईस, जिंकलेलो आहे फायनली, पण मजा नाही आली. बाजूची गाडी जरा बाजूला गेली ना म्हणून. सो चला, ए पैसे घे, पैसे घे भाऊ, पैसे पैसे घे तुला. चला गाईस, विजय भाऊ है ना. मग या काय आणले? नाही नाही, जायला मालिक याच्या उडवा याच्या याला मागवला. आता आई किती शिवा दे याला मागव, आई किती शिवा दे याला मागव. ए भाऊ याला मागव, याला त्याला दे. आता आई किती शिवा देल म्हणा, तर समजतंय आई मूर्खांनो. वाटोला गेला. ए, मागो मागवा पाका मागो या आला. 23-23 अभिनंदन ब्रो, हात लावतो तुला. नाही तर फोटो नाही काढत मी, व्हिडिओ, फक्त व्हिडिओ आपल्याकडे असते. काही शिवा शेठ शर्यत जास्ती घासून नाही झाली गाईस, मजा म्हणजे अशी जवळ लेवल नाही पळाली, नाही तर जाम मजा आली असती ना रे भाई. बाजूची गाडी पाकली म्हणून तेवढी मजा नाही आली, पण जर बाजू बाजूला पळाली असती ना फुल मजा आली. सोने भाई ब्लॉग बॅग लाईक बिक सगळा बोल ऐशला. बघा बैला भरल्यानंतर ही जायची मजा असते. आम्ही बाईकवर आलतो पण आम्ही इथून जाणार आहे आता.
ते आला गावात म्हणजे आम्हाला लग्न करायचीच नाही, तुला करायची आहे.
आता वरती बसून जाऊ बरं, मामाला दिली गाडीवर तुझं घेऊन आम्ही यो आनंद, हा पण आनंद घेतला पाहिजे ना. इकडे कोण आहे गाडीत? आपले शिवा आणि सोन्या, आजची विजय जोडी. सो चला जाऊ, चला घरी, मस्त आहे की एन्जॉय करा व्ह्यू सुद्धा आणि आपला सोनिया सुद्धा. बघा यो शिवा एकदम काळीच आपला, मला जाम पटला बैल. सेम कोणत्या सारखा दिसतो फक्त सांगा कमेंट मध्ये.
बस वरती तर.
प्रत्येकाच्या मनातला ताबीज बनलेला बैल होता, त्याच्या हरकत दिसणार याचा. इकडे आपला सोनिया. सो चला बाय बाय, भेटूया नवीन ब्लॉग मध्ये. आणि नवीन ब्लॉग जरा वेगळा होऊ शकतो, आता बैलगाड्याचा नाही होऊ शकत लवकर, कारण की मी कमी आलो. चला.